तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी मित्रांनो तुम्ही अर्ज केला आहे, परंतु तुमचा अजून अर्ज करूनही तुम्हाला सोलर पंप निवडण्याचे ऑप्शन येत नाही. त्यामध्ये का आता तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतो ते स्टेप तुम्ही फॉलो करा, तुमचं लगेच तुमचा सोलर पंपासाठी कंपनी निवडायचं एक दोन दिवसामध्ये ऑप्शन मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या सोलर पंपाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही इथं येऊ शकता. आता इथे आलो तुम्हाला एक दोन तीन चार पाच नंबरचं ऑप्शन दिसेल, लाभार्थी सुविधा. याच्यात तुम्हाला क्लिक करून अर्जाच्या सद्यस्थितीवर क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा जो फॉर्म भरताना एम के I D आलेला आहे तो एम के I D इथं पेस्ट करायचा आणि शोध ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. आता या तुमचा फॉर्मची सर्व डिटेल ओपन होईल. आता तुम्ही पाहू शकता तुमचा पंप किती एच पीचा आहे, फॉर्म कधी भरला आहे, गाव, तालुका, जिल्हा सर्व माहिती पाहण्यास मिळेल. आता हे तुम्ही खाली पाहू शकता पुरवठादार शोधा. आता याच्यात तुम्ही क्लिक केलं लगेच तुम्हाला अशा प्रकारचं एक एरर येईल, सर्व पुरवठादाराची कंपनी मर्यादा समाप्त आहे, म्हणजे कोटा सध्या समाप्त समाप्त असल्यामुळे तुम्हाला कंपनी निवडता येत नाही. आता तुम्ही एक स्टेप आता हे फॉलो करा. आता मी काय सांगतो ते पहा. याच्या बॅक या, तुम्ही मेन पेजवर आलो तुम्हाला इथं वरती तुम्ही इथं पाहू शकता हेल्पलाईन नंबर दिसते ना तुम्हाला, इथून तुम्ही हेल्प हेल्पलाईन नंबरवर सुद्धा कॉल करू शकता. परंतु तरी तुमचं इथून काम जर झालं नाही, तुम्हाला लास्ट ऑप्शन आहे तक्रार करा. हे तक्रार करा ऑप्शनवर तुम्हाला तक्रार नोंदवावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता तक्रार नोंदवावर क्लिक केलं तुम्हाला लाभार्थी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक हे दोन ऑप्शन पाहण्यास मिळतील. इथं तुम्ही तुमचा एम के I D टाका किंवा मोबाईल नंबर टाका. शक्यतो तुम्ही तुमचा एम के I D टाकूनच हे सिलेक्शन करा. त्यानंतर इथं तुमचा जिल्हा निवडा, गाव निवडा, त्यानंतर तालुका निवडा, लाभार्थीचे नाव निवडा, कोणत्या लाभार्थीचे नावावर आहे. त्यानंतर तुम्हाला इथं शोध ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही तुमचे सर्व डिटेल फिल केल्यावर तुम्हाला लगेच तुमची तक्रार नोंदली जाईल. लगेच एक चोवीस तासामध्ये तुमची तक्रारचं सोल्युशन करण्यात येईल. लगेच एक दोन दिवसामध्ये तुम्हाला लगेच कंपनी निवडण्याचं ऑप्शन मिळून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही हे स्टेप फॉलो करा, तुमचं काम शंभर टक्के पूर्ण होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.